सन अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये श्री स्वामी समर्थांनी समाधीलीला केल्यानंतर लगेचच सहा महिन्यांनी नारायण हरी भागवत हे अक्कलकोट येथे गेले आणि त्यांनी श्री स्वामी समर्थांवर अठराशे एकोणऐंशी साली आद्य चरित्र प्रसिद्ध केले. त्या आद्यचरित्रामध्ये नारायण हरी भागवत म्हणतात की जो यात्रेकरू स्वामी समर्थांच्या त्या अक्कलकोटी तीन रात्री आणि तीन दिवस राहील आणि स्वामींशी अनुसंधान बांधेल म्हणजेच उपासना करील त्याला सर्व सुखे प्राप्त होतील. परंतु आजकालच्या काळामध्ये तीन रात्री आणि तीन दिवस शक्य जरी नसले तरी किमान यात्रेकरूने अक्कलकोटामध्ये एक रात्र आणि एक दिवस वास्तव्यास राहायला पाहिजे आणि शिवाय स्वामींची उपासनाही करायला पाहिजे. परंतु अलीकडे यात्रेकरू घाईघाईने येतात, उभ्या उभ्यानेच श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतात आणि एखाद्या पर्यटकासारखेच ते तिथून निघून जातात. उलट हेच लोक म्हणतात की स्वामींची कृपा आम्हाला का होत नाही, तर स्वामींची कृपा होण्यासाठी किमान प्रज्ञापुरीमध्ये एक दिवस आणि एक रात्र श्री स्वामींची उपासना करायलाच पाहिजे. प्रज्ञापूरपासून विठ्ठलाचे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. शिवाय महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या महालक्ष्मीचे तुळजापूर हे तीर्थक्षेत्रही सुप्रसिद्ध आहे. नरसिंह सरस्वतीचे गाणगापूर हे तीर्थक्षेत्रसुद्धा प्रज्ञापुरीपासून जवळच आहे. याशिवाय श्री स्वामी समर्थांच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेली आणि प्रज्ञापुरीच्या पंचक्रोशीत असलेली लहान मोठी अनेक गावे आहेत. ती गावे श्री स्वामी समर्थ स्पर्शाने पवित्र झालेली असल्यामुळे ती ह्या छोट्या मोठ्या गावांना सुद्धा तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. नरसिंह वाडी, औदुंबर, भिलवडी आणि करवीर नगरी ह्या तीर्थक्षेत्रा व्यतिरिक्त प्रज्ञापुरीपासून वीस कोसावर कलबुर्ग हे केशव चैतन्य स्वामींचे अत्यंत पवित्र असे स्थान आहे आणि ह्या स्थानाचे वैशिष्ट्य असे की येथील केशव चैतन्य स्वामींच्या उत्सवात हिंदू आणि यवन हे दोघेही तितक्याच उत्साहाने सहभागी होतात. अशा ह्या प्रज्ञापुरीच्या पंचक्रोशीमध्ये विविध तऱ्हेची तीर्थक्षेत्रे आहेत. अशा ह्या तीर्थक्षेत्री एक दिवसभर प्रयाण करून एक रात्री जर प्रज्ञापुरीमध्ये मुक्काम केला तर त्याला श्री स्वामी समर्थांची कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपणास नम्र विनंती की सर्व यात्रेकरूंनी प्रज्ञापुरीमध्ये एक दिवस आणि एक रात्री वास्तव्य करावे आणि त्या कालावधीत स्वामींची साधना करून स्वामींच्या कृपेला पात्र व्हावे अशी नम्र प्रार्थना करतो, विनंती करतो आणि थांबतो.